नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहतात न्यूज मराठी. राज्य सरकारने काही दिवसापूर्वी लाडकी बहीण योजना जाहीर केली आणि यामुळे राज्यातील महिलांच्या खात्यामध्ये आता दरमहा पंधराशे रुपये जमा होणार आहेत. दरम्यान लाडक्या भावासाठी का योजना नाही किंवा लाडक्या भावासाठी एखादी योजना का काढण्यात येत नाही अशी विचारणा विरोधकांकडून केली जात होती. त्याचबरोबर सोशल मीडियावर सुद्धा याबाबतच्या अनेक मीम्स आपल्याला पाहायला मिळत होत्या. याला मुख्यमंत्री EKANATH SHINDE यांनी आज पंढरपुरातून उत्तर दिले. मुख्यमंत्री EKANATH SHINDE यांनी आषाढी एकादशी निमित्त पहाटे पंढरपूरच्या विठुरायाची शासकीय पूजा केली आणि यानंतर त्यांनी आपल्या लाडक्या भावाची योजना जाहीर केली. त्यामुळे आता लाडक्या बहिणींसोबत भावाच्या खात्यात सुद्धा पैसे जमा होणार आहेत. हे पैसे नक्की कसे जमा होणार आहेत, कोणाला मिळणार आहेत, हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार ही जी योजना आहे त्या योजनेची उद्दिष्ट जे आहे ते विद्यार्थ्यांसाठी आहे. विद्यार्थ्यांसाठी मुख्यमंत्री EKANATH SHINDE यांनी ही मोठी घोषणा केली. यामध्ये बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांना दरमहा सहा हजार रुपये देण्यात येणार आहेत. तर डिप्लोमा केलेल्या विद्यार्थ्यांना किंवा तरुणांना दरमहा आठ हजार रुपये दिले जाणार आहेत. त्याचबरोबर ज्यांनी पदवी पूर्ण केलेली आहे अशा पदवीधर तरुणांना दहा हजार रुपये स्टायपेंड देण्यात येणार आहे. या विद्यार्थ्यांना त्यांचं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर जे अप्रेंटिसशिप करावं लागते त्या अप्रेंटिसशिपसाठी हा फायदा या विद्यार्थ्यांना होणार आहे. त्यामुळे राज्यातील तरुणांची बेकारी कमी होईल असं मुख्यमंत्री EKANATH SHINDE यांनी म्हटले. त्यांनी असं म्हटलंय की बारावी पास असणाऱ्या तरुणाला सहा हजार रुपये, तर डिप्लोमा झालेल्या तरुणांना आठ हजार रुपये आणि पदवीधर असलेल्या तरुणांना दहा हजार रुपये असा स्टायपेंड दर महिन्याला मिळणार आहे. हे पैसे जे आहेत ते वर्षभरासाठी असणार आहेत. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ज्या विद्यार्थ्यांना अप्रेंटिसशिप करायची असते किंवा जे करत असतात त्यांना अप्रेंटिसशिप करत असताना पैसे मिळत नसतात किंवा फार कमी पैसे मिळत असतात, त्यांना त्याचा फायदा होणार आहे. आणि यानंतर या तरुणांना कामाचा चांगला अनुभव मिळणार आहे आणि त्या कामाच्या जोरावर किंवा त्या अनुभवाच्या जोरावर त्यांना दुसरीकडे सुद्धा नोकरी मिळू शकते. आणि याच निर्णयामुळे उद्योग क्षेत्रामध्ये कुशल तरुणांची देखील संख्या वाढेल असं मुख्यमंत्री EKANATH SHINDE यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे या राज्यातील बेरोजगारांची जी संख्या आहे ती कमी होईल असा देखील दावा मुख्यमंत्री EKANATH SHINDE यांनी केला आहे. तर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आम्ही सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आमचं जे न्यूज मराठी चॅनल आहे त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.